एकशे एकोणीस येवला विधानसभा मतदारसंघामध्ये आज प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यामुळे आज संध्याकाळी सहा वाजता प्रचाराची सांगता झालेली आहे. विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या अनुषंगाने वीस तारखेची सर्व तयारी प्रशासनामार्फत पूर्ण करण्यात आली आहे. यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर मतदान पथकासोबत पुरेसा पोलीस कर्मचारी वर्ग नेमणूक करण्यात आलेला आहे. यामध्ये दोनशे सत्तर पोलीस कर्मचारी आहेत. त्याचबरोबर गृहरक्षक दलाचे जवळपास अडीचशे कर्मचारी आहेत. पोलीस विभागाचे पंधरा अधिकारी आणि एक उपविभागीय पोलीस अधिकारी दर्जाचे अधिकारी या विधानसभा मतदारसंघाचे बंदोबस्ताचे कामकाज बघणार आहेत. त्याचबरोबर मतदान घेण्यासाठी एकूण तीनशे अठ्ठावीस मतदान केंद्र तयार करण्यात आलेली आहेत आणि त्या मतदान केंद्रावर जवळपास सोळाशे पन्नास मतदान कर्मचाऱ्यांचे नेमणूक करण्यात आली आहे. यामध्ये समन्वय राखण्यासाठी सत्तावीस सेक्टर ऑफिसर्स, क्षेत्रीय अधिकारी व त्यांना सहाय्यक करणारे सत्तावीस sector officer, assistant sector officer अशी नेमणूक करण्यात आलेली आहे. मायक्रो ऑब्झर्वर बावीस या मतदारसंघा केंद्रामध्ये मायक्रो ऑब्झर्वर नेमणूक करण्यात आलेली आहे. येवला तालुक्यामध्ये एकशे चौसष्ट मतदान केंद्रांवरती लाईव्ह वेबकास्टिंग करण्यासंदर्भातल्या सूचना निवडणूक आयोगाच्या आहेत. त्या दृष्टीने एकशे चौसष्ट केंद्रांची निवड करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी मतदानाच्या दिवशी हे लाईव्ह वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. वीस नोव्हेंबर या दिवशी मतदारसंघामध्ये मतदान होत आहे. मी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व मतदारांना याद्वारे जाहीर आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण दिनांक वीस नोव्हेंबर या दिवशी सहकुटुंब मतदानाच्या ठिकाणी जाऊन आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. धन्यवाद.